बातमी आहे मुंबईमधून. मुंबईमधील पोलीस शिपाई विशाल पवार मृत्यू प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय. त्यांचा मृत्यू फटका गँगच्या विषारी इंजेक्शनमुळे झाला नसल्याचं तपासामधून समोर आलंय. मृत्यू होण्याच्या पूर्वी विशाल पवार यांनी पोलिसांना जबाब दिला होता. लोकलच्या दरामध्ये उभा असताना माझ्या पायावरती जोरात फटका मारून मोबाईल चोरला. लोकल हळू असल्यानं मी चोराला पकडण्यासाठी उडी मारली, मात्र तिथे आणखी काही लोक आले आणि मला विषारी इंजेक्शन दिलं, असा दावा पवार यांनी केला होता. दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झाला, मात्र पोलिसांनी तपास केल्यावरती असं काहीही घडलं नसल्याचं समोर आलंय. कॉन्स्टेबल विशाल पवार दारूचं अतिसेवन करायचे. घटनेच्या दिवशी ते कामावरती गेले नव्हते म्हणून त्यांनी ही कथा रचली, कारण घटना साडेनऊ वाजता घडली असा जबाब पवार यांनी नोंदवला होता. मात्र रात्री बारा वाजेपर्यंत ते Dadar च्या कैलास लस्सी दुकानाच्या जवळ असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसतंय. त्यामुळे त्यांनी नोंदवलेला जबाब हा पूर्णपणे खोटा असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.